हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना वतीने प्रतिमा पूजन व मोफत आरोग्य तपासणी व निदान शिबिर झाले. शिबिरात पाचशेच्या वरती नागरिकांनी लाभ घेतला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अर्धकृती पुतळा पूजन व शिबिराचे उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे, व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांच्या हस्ते झाले. यावेळी सहसंपर्क प्रमुख सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, सागर भोजने, माजी महापौर नयन घोलप, केशव पोरजे, सुनील बोराडे, भैया मणियार, प्रशांत निवे, राजेंद्र ताजने, सीमा ताजने, भारती ताजनपुरे, सुनीता कोटुळे, योगिता देशमुख, स्वाती पाटील, मधु पाटील, सुवर्णा काळुंखे, माधुरी पाटील, योगेश देशमुख, मसूद जिलानी, उत्तम कोठुळे, रोशन आडाव, राहुल ताजनपुरे, योगेश नागरे, विजय जाधव, नितीन पाटील, विकास गीते, किरण डहाळे, सुनील देवकर आदी उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त आज नाशिक रोड देवळाली शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिक घेत आहेत आणि आपल्या सर्वांचे मित्र स्नेही आदरणीय योगेश भाऊ गाडेकर यांनी एक शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन नाही म्हणता येणार, पुर-, पुनर्जीवन केलेलं आहे. कारण स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी याच ठिकाणी या पाराला भेट दिलेली आहे. तेव्हाची शिवसेनेची शाखा आहे. फक्त आज आदरणीय योगेश भाऊंनी त्याचं पुनर्जीवन केलेलं आहे आणि त्याचं नव्याने उद्घाटन सर्व पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि सर्व पदाधिकारी, सहसंपर्क प्रमुख आदरणीय दत्तादादा, सर्व माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीत पार पडतंय. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या वतीने, आमच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने सरसेनापती हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली अर्पण करतो.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी होते आणि परंपरेनुसार देवळाली गाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला, पहिली शाखा शिवसेनेची नाशिक जिल्ह्याची देवळाली गावात आहे. आणि या सगळ्या संस्कृतीचं जप जतन आणि सगळी संघटना बांधली गेली त्या जिल्ह्यामध्ये, या देवळाली गावातून बांधली गेली. आदरणीय केशवराव थोरात, अण्णा कर्डिले, राजाभाऊ गोडसे, राजाभाऊ कदम यांची जी परंपरा आदरणीय सत्यभामाताई गाडेकर असोत, बाकीचे सगळे शिवसैनिक असोत, भैया मनियार असोत, योगेश गाडेकर असोत, या सर्वांनी दत्तानानांच्या नेतृत्वाखाली, सुनील भाऊंच्या नेतृत्वाखाली, आता आदरणीय राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये पूर्णपणे रुजवलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा खूप मोठा जनाधार जो नाशिक रोडमध्ये आम्हाला मिळाला.
शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे जिथं शाखा तिथं कार्यालय या युक्तीप्रमाणे आमचे नगरसेवक योगेश गाडेकर यांनी आज शिवसेना कार्यालयाचं भव्य दिव्य असं एक मोठं कार्यालय उभं केलेलं आहे आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन खासदार वाजे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून शिवसैनिक असतील, जनता असेल, लोकांचे जे प्रश्न असतील त्या कार्यालयाच्या माध्यमातून इथे सोडवल्या जातात. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी प्रथा सुरू केली त्या प्रथेप्रमाणे योगेश गाडेकरांनी हा जो उपक्रम राबवला तो अतिशय चांगला आहे.
खऱ्या अर्थानं देवळाली गाव आणि हा परिसर शिवसेनेचा बालेकिल्ला झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आज योगेश गाडेकर, नाशिक रोडचे सर्व पदाधिकारी, विभाग प्रमुख यांच्या वतीनं सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे शिबिर घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख यांनी आम्हाला समाजकारणाची शिकवण घातलेली आहे आणि त्या माध्यमामधून या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर झालेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं, आदरणीय शिवसेना प्रमुख यांना आमच्यातून जाऊन आज बारा वर्ष पूर्ण झालेले आहे, परंतु या बारा वर्षामध्ये असा एकही दिवस त्यांच्या वाढदिवसाचा गेला नाही की त्यांची आठवण शिवसैनिकांना झाली. आणि म्हणून आज नव्याण्णव ही साहेबांची जयंती आहे, म्हणून पुढच्या वर्षी शंभर वर्ष, शताब्दी वर्ष आम्ही साजरं करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे परवाच्या दिवशी राजाभाऊंनी ही मागणी केली, आज सकाळी अरविंद सावंत यांनी मागणी केलेली आहे. सर्व आमचे नऊचे नऊ खासदार हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना भेटणार आहे आणि तशा स्वरूपाची मागणी करणार आहे. नाशिकचं आमची कोर कमिटी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे देखील मागणी करणार आहोत की आदरणीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांना या ठिकाणी भारतरत्न द्यावा.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आजच्या जयंती दिनानिमित्त जे आम्हाला बालपणापासून बाळकडू मिळालं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याला अनुसरून आजही कोणताही शिवसैनिक बदललेला नाही. जरी वातावरण राजकारण राजकीय वातावरण हे अतिशय कलुषित आणि दूषित असलं तरी शिवसैनिक आहे त्याच जागी आहे. आणि आजचं हे बघता आजची जी सेवाव्रत आम्ही जे चालवलं आहे त्या अनुषंगाने नाशिक रोड जेल रोड शिवसेनेच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि योगेश भाऊ गाडेकर यांच्या वतीने आज देवळाली गाव येथे सर्व रोग निदान शिबिर ठेवलं आहे. आणि हा समाजसेवेचा व्रत हे वसा आम्ही यापुढे कायम चालवणार आहोत.
यामध्ये प्रामुख्याने स्त्रीरोग तज्ञ जे रोजच्या गरजेच्या गोष्टी आहे, नागरिकांसाठी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, दंतरोग, स्त्रीरोग तज्ज्ञ, रक्त तपासणी या सर्वांच्या मोफत तपासण्या आम्ही शिवसैनिकांनी इथे नियोजन केलेलं आहे. तसेच आज प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की येथे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळत आहे. तसेच आमच्या आज कार्यालयाचं उद्घाटनही या निमित्ताने आम्ही ठेवलेलं आहे. हा दुग्ध शर्करा योग आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद ही आमच्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सामाजिक कार्यक्रमात तत्पर असतात. असंच त्यांचं सामाजिक कार्य, सा सामाजिक धार्मिक कार्यक्रम सारखे चालू असतात. त्यांच्या ते आमचे फार जुने असे आमच्या सत्यभामा गाडेकर ताईंचा वारसा ते यापुढे चालवत आहेत, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
मुदस्सर शेख, राहणार देवळाली गाव. अ, इथे योगेश गाडेकर भाऊ यांच्या माध्यमातून भव्य मोठं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्याच्या माध्यमातून मला सुद्धा छातीमध्ये त्रास होता. अ, सर्व ब- रक्त अ, रक्त तपासण्या भरपूर प्रकारच्या सर्व इकडे एका छताखाली अ, ब- हे शिबिर खूप चांगल्या प्रमाणात आणि चांगल्या रीतीने अ, इकडे आयोजित करण्यात आलेलं आहे आणि भरपूर लोक इकडे लाभ घेत आहे.
आणि आज सर्व लोकांनी रांगा लावून इथं तपासणीचा कार्यक्रम चालू आहे सध्या. आणि असेच उपक्रम योगेश भाऊच्या हाताने होतील, कारण त्यांना जे बाळकडू मिळालेलं आहे कैलासवासी सत्यभामाताई गाडेकर आमच्या भगिनी, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून योगेश भाऊ अजिबातही कमी पडत नाही. आणि नेहमी कोणतेही बिन सामाजिक कार्य असो, आज रोगदान शिबिर आहे, रक्त तपासणी शिबिर आहे, अनेक शिबिरं ते भरवतात आणि त्यांच्या पूर्ण मतदारसंघात नाही तर नाशिकच्या परिसरामध्ये त्यांचे कार्य कौतुकास कौतुकास्पद आहे.
साठी जे योग्य जे लोक असतात, ज्यांना खरंच आर्थिक परिस्थितीमुळे जमत नाही बाहेर तपासायला, असे गरीब लोक भरपूर आलेत आणि त्यांचं पण व्यवस्थितरित्या तपासणी करतात. कुठेही चुकीचं काम करत नाही याचं आम्हाला समाधान वाटतं.
या मोफत आरोग्य तपासणी व निदान शिबिरात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला आणि आरोग्य तपासणी करून घेतली. Doctor Kanchan Lokwani, doctor Nitin Tile, doctor Prashant Bhutada, doctor Deepti Paprikar, doctor Krishnagiri, doctor Pund, doctor Kiran Shinde, doctor Apurva Shindikar, doctor Reshma Ghodekar आदी डॉक्टरांनी कर्करोग निदान, रक्तचाचणी, अस्थिरोग, हृदयरोग, दंत तपासणी, कान नाक घसा तपासणी, नेत्र, त्वचारोग, मधुमेह आदी विकारांची तपासणी करण्यात आली. तसेच रक्तदान शिबिर झाले. संयोजक स्वप्नील आवटे, सागर निकाळजे, शेखर पवार, कुलदीप आढाव यांनी केले. यावेळी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.